नमस्कार, आज आपण इथे बनवतोय अतिशय खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी कोथिंबीर वडी. जर तुम्ही कोथिंबीर वडी अशा पद्धतीने बनवाल तर संपेपर्यंत जशीच्या तशी कुरकुरीत राहील, शिवाय अजिबात तेलकट देखील होणार नाही. चला तर मग पटकन रेसिपी बघूया. तर त्यासाठी बघा, इथे मी एक कोथिंबीरची जुडी तिला निवडून स्वच्छ करून अशा प्रकारे बारीक असं कट करून घेतलं आहे. वाटीच्या प्रमाणाने म्हणाल तर ही 3 वाट्या होईल एवढी कोथिंबीर आहे. कोथिंबीर निवडल्यानंतर तिला जेवढं बारीक कट करता येतील तेवढं बारीक इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सोबतच लगेच आपण यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच होईल एवढा आल्याचा तुकडा घेतला आहे. जर तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये आलं वापरत नसाल तर एकदा नक्की टाकून बघा, त्यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान टेस्ट येते. सोबतच वाटण बनवतानाच आपण यामध्ये जिरं आणि ओवा टाकणार आहोत. तर इथे मी 1 चमच जिरं आणि अर्धा चमच ओवा घेतला आहे. आता यात पाणी न टाकता हे आपल्याला असंच ओबडधोबड दळून घ्यायचं आहे. दळलेलं वाटण आपण हे आता कोथिंबीरमध्ये टाकून घेऊया. सोबतच आपल्याला इथे बाकीचे जिन्नस देखील टाकून घ्यायचेत. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमच होईल एवढे पांढरे तीळ घेतलेत, ते देखील आपल्याला इथे टाकून घ्यायचेत. पाऊण चमच होईल एवढी हळद टाकूया. हळद थोडीशी जास्त टाकायची म्हणजे कोथिंबीर वडीला रंग छान येतो. आता यामध्ये आपण 1 वाटी बेसनचं पीठ टाकूया. तर ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली होती त्याच वाटीने इथे आपल्याला 1 वाटी होईल एवढं बेसनचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण योग्य होईल, पीठ किंवा कोथिंबीर जास्त होणार नाही. म्हणून बघा, इथे मी त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये 2 किंवा 3 चमच होईल एवढा बारीक रवा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे रवा नसेल तर या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ जरी टाकलं तरीही चालेल. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण एकत्रित करून घेऊया. रवा टाकल्यामुळे कोथिंबीर वड्या ज्या आहेत ना ते छान बराच वेळ जशाच्या तशा कुरकुरीत राहतात. आणि रव्याचा दुसरा फायदा म्हणजे हा होतो की जरी एखाद्या वेळेस कोथिंबीर वडीचं पीठ पातळ झालं तर रवा टाकल्यामुळे ते पाणी शोषून घेण्यास मदत होते आणि जास्त पातळ किंवा जास्त ओलसर पीठ होत नाही. तर हे बघा, इथे आपल्याला सगळे कोरडे जिन्नस आधी एकत्रित करून घ्यायचेत. हे सगळं साहित्य मिक्स करत असताना हाताच्या साहाय्याने थोडी थोडी कोथिंबीर आपल्याला इथे कुचकरून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा थोडासा ओलसरपणा पिठाला लागेल. म्हणून बघा, इथे मी अशा प्रकारे सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं पीठ चुरून घ्यायचं आहे.
तर बघा, यामध्ये आपल्याला जास्त पाणी लागणार नाही, अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटीपेक्षाही कमी इथे आपल्याला पाणी लागेल, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून इथे आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना हे पीठ हाताला चिटकल्यासारखं वाटतं किंवा जास्त जर पीठ हाताला चिटकत असेल तर हे चिटकू शकतं, कारण आपण यामध्ये बेसन पिठाचा जास्त वापर केला आहे. मग अशा वेळेस काय करायचं, थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं किंवा मग हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथं असं एकदम घट्ट पीठ मळलं आहे. आता हे पीठ मळून झालं आहे, याचे मी 2 भाग करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम घट्ट हे पीठ आहे. तर मी तुम्हाला वारंवार घट्ट पीठ मळा यासाठी म्हणतेय, कारण जर पीठ जास्त ओलसर किंवा जास्त पातळ मळलं गेलं तर आपण जेव्हा कोथिंबीर वडी बनवू ना, त्यानंतर तळल्यानंतर त्या कोथिंबीर वड्या खूप ऑइली होतात. म्हणून बघा, इथे अशा प्रकारे आपल्याला एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघा, असंच जर ह्या पिठाचा मी रोल बनवायला गेली तर पीठ हाताला चिटकतंय, म्हणून हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारात याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही असा नॉर्मल गोल आकारामध्ये रोल बनवला तरीही चालेल. इथे मी थोडंसं चौकोनी किंवा आयत आकारामध्ये रोल बनवतीये, म्हणजे तो दिसायला छान दिसेल. तर इथे रोल बनवून तयार आहे. मी थोडासा छान दिसावा म्हणून वेगळ्या पद्धतीने वेगळ्या आकाराचा रोल बनवला आहे. चाकूच्या साहाय्याने थोडंसं प्लेन करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा आकार येईल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी एका वेगळ्या आकारामध्ये रोल बनवून तयार आहे. उरलेल्या पिठाचा पण मी अशाच पद्धतीने इथे रोल बनवून घेतला आहे. तर इथे आपले रोल बनवून तयार आहेत. आता आपल्याला याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर रोल स्टीम करण्यासाठी बघा, इथे मी स्टीमर घेतलं आहे, त्यामध्ये 2 ग्लास होईल एवढं पाणी टाकलं आहे आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे गरम करायला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर हे रोल तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये अशाच पद्धतीने स्टीम करू शकता. आता ज्या प्लेटमध्ये, चाळणीमध्ये ज्यामध्ये आपण रोल स्टीम करणार आहोत त्याला आपल्याला इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, स्टीम केल्यानंतर हे जे रोल आहेत ते परातीला किंवा चाळणीला चिटकून राहणार नाहीत. म्हणून बघा, अगदी थोडंसं इथे आपल्याला ह्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपलं स्टीमर देखील गरम झालं आहे. बघू शकता पाणी बॉईल व्हायला लागलं आहे. आता आपण यामध्ये प्लेट ठेवून घेऊया आणि आता या प्लेटमध्ये आपल्याला जे आपण रोल बनवले ते ठेवायचे आहेत. यावर झाकण ठेवूया आणि आता मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला हे रोल 15 ते 20 मिनिट स्टीम करून घ्यायचे. जर एकदम स्लो गॅसवर स्टीम करत असाल तर 15 किंवा 20 मिनिट ठेवा आणि जर मध्यम गॅसवर स्टीम करायचे असतील तर 10-12 मिनिटांमध्ये हे रोल छान प्रकारे स्टीम होतात.
तर इथे मी साधारण 15 मिनिट एकदम स्लो गॅसवर हे रोल स्टीम करून घेतलेत आणि स्टीमर थोडंसं थंड झाल्यानंतर यावरचं झाकण काढून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे इथे आपले रोल स्टीम झालेत. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर आता हे जे रोल आहेत ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच याच्या आपल्याला वड्या कट करायच्यात. कारण जर हे रोल गरम असताना वड्या कट करायला गेलो तर ते सुरीला पीठ चिटकून बसेल आणि वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. तर इथे बघा एकदम व्यवस्थित वड्या कट होत आहेत. सुरीला अजिबात पीठ चिटकत नाही आहे किंवा पिठाचा चुरा देखील खाली पडत नाही आहे. म्हणजे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळलं गेलं होतं आणि वड्याही एकदम परफेक्ट अशा स्टीम झाल्यात. इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी कोथिंबीर वडी कट होती आहे. आता अशाच प्रकारे इथे आपल्याला सगळ्या वड्या सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्यात. तर इथे मी एका रोलच्या वड्या कट करून घेतल्यात आणि दुसरा रोल पण आपल्याला अशाच प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आणि हा जर आपल्याला एकाच वेळेस या पूर्ण वड्या खायच्या नसतील तर हा स्टीम केलेला रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 3-4 दिवसांनी पण याच्या वड्या बनवून फ्राय करून खाऊ शकता. अजिबात ह्या वड्या खराब होत नाहीत किंवा मग जर असं ठेवायचं नसेल तर याच्या अशा प्रकारे वड्या देखील कट करून तुम्ही ह्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 7-8 दिवस तशाच ठेवू शकता आणि हव्या त्या वेळेस गरमागरम आपल्याला ह्या तळून खाता येतात. तर आता इथे बघा मी अशाच प्रकारे दोन्ही रोलच्या वड्या कट करून घेतल्यात. आता आपण अशा देखील खाल्ल्या तरी छान लागतात, पण कुरकुरीत बनवण्यासाठी याला आपल्याला तळून घ्यावं लागेल. म्हणून बघा आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे तेल आपण छान असं गरम करून घेऊया. तेल इथे आपल्याला छानपैकी व्यवस्थित कडकडीत गरम करूनच घ्यायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये 7-8 7-8 वड्या सोडून घ्यायच्यात. एकाच वेळेस जास्त वड्या टाकायच्या नाही, त्यामुळे त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. म्हणून बघा 7 ते 8 वड्या इथे मी टाकल्यात आणि आता आपल्याला हे मध्यम गॅसवर छानपैकी आलटून पलटून व्यवस्थित तळून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करायची नाही, त्यामुळे वड्या ज्या आहेत त्या तेलकट होऊ शकतात. म्हणून आता मध्यम गॅसवरच आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. तर इथे बघा रंग चेंज झालाय, छान असा गोल्डन रंग आलाय. या ठिकाणी आता आपण ह्या वड्या काढून घेऊया आणि अशाच प्रकारे मध्यम गॅसवर इथे आपण सगळ्या कोथिंबीर वड्या तळून घेणार आहोत.
तर इथे मी सगळ्या कोथिंबीर वड्या तळून घेतल्यात आणि तुम्ही तेल बघू शकता एकदम क्लिअर आहे, अजिबात खराब झालं नाही आहे. म्हणजेच काय तर एकही कोथिंबीर वडी तेलामध्ये सुटली नाही आहे. तर हे बघा, इथे आपली मस्तपैकी कुरकुरीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी बनून तयार आहे. इथे तुम्ही आवाज बघू शकता, एकदम कुरकुरीत झाल्यात. आता ह्या कोथिंबीर वड्या तुम्ही स्टोअर करताना हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या, म्हणजे संपेपर्यंत जशाच्या तशा कुरकुरीत राहतील. चला तर मग तुम्ही पण अशा प्रकारे या कोथिंबीर वड्या नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.